दिल्लीवरून लिहून आलेला निर्णय फक्त वाचून दाखवला आहे. निर्णयाविरोधात शिवसेना सुप्रीम कोर्टात जाणार आहेत. उद्धव ठाकरे पक्षप्रमुख नाहीत, मग तुम्ही कोणाला भेटायला मातोश्रीवर जाताय? फावड्याचा वापर कसा होतो हे नितेश राणेंना माहिती आहे. फावड्याचा दांडा कसा असतो हे पण माहीत असेलच.
शिवसैनिकात नाराजी नाही आहे, जनतेमध्ये नाराजी आहे, शिवसैनिकामध्ये चीड आहे आणि ही जी चीड निर्माण झाली याचा बदला जनतेच्या न्यायालयात जाऊन घेण्याचा एक शिवसैनिकाच्या मनामध्ये एक भावना, तीव्रतेची भावना ती निर्माण होते, निर्माण झालेली आहे.
पण
पद्धतीने आता उद्या 1 लाख लोक गोळा करण्याचं काम सध्या सुरू आहे.
नाही, असं व्हावं असं काही मी चिंतन करणार नाही. कार्यक्रम सुरळीत व्हावा त्याच्याविषयी काही असं आम्ही मनात असा वाईट विचार नाही आणणार, कारण जनता आपली आहे, ज्याला जायचं ते जाऊ शकतात. कार्यक्रम सुरळीत व्हावा अशीच आमची मनोकामना आहे. त्याच्यात असं खारघरसारखं व्हावं असं बिलकुल आमच्या मनात नाही आणि होऊच नाही अशा पद्धतीने. त्यामुळे सरकारने सगळ्या खबरदारी घ्याव्या. परंतु नरेंद्र मोदीजी आता येणाऱ्या काळात मला वाटतं महापालिकेच्या म्युनिसिपॅलिटीच्या वार्डाच्या प्रचाराला येतील की काय असं माझ्या मनात शंका आहे.
Thank you.
Sir, Hindi.
केलेली आहे की मशाल चिन्ह केवळ अंधेरीच्या निवडणुकीपुरतं होतं.
काय?
नितेश राणेंनी टीका केलेली आहे की मशाल चिन्ह हे अंधेरीच्या निवडणुकीपुरतं दिलं होतं, पण आता फावडा घेऊन जावं लागेल उबाठा गटाला.
फावडा घेऊन त्याला तुम्हाला ओढून घेऊ ना चांगल्या पद्धतीनं. फावडा काय कोणती निशाणी होत्या ना. फावड्याचा वापर कसा होतो नितेश राणे शेतात केलेली की नाही मला माहीत नाही, पण मला चांगलं माहिती आहे फावड्याचा वापर कसा होतो. फावड्याचा दांडा पण कसा असतो जरा नितेश राणेला पाहावं लागेल.
निर्णयाकडे काय कटाक्ष आहे तुमचा? निर्णयाकडे तुम्ही काय कटाक्ष टाकला?
नाही नाही, काय त्याला काय निर्णय तसा काय त्याच्यापेक्षा वेगळा निर्णय लागेल असं आम्हाला बिलकुल वाटत नव्हतं, कारण सगळेच लोक मिळालेले होते, सगळेच लोक एकत्र होते. आणि निर्णय काय घेतला अध्यक्षांनी, काय घेतला निर्णय लिहून आलेला फक्त वाचून दाखवलेला आहे अध्यक्षांनी, बाकी काय केलं त्यांनी निर्णय? त्यांनी निर्णय घेतलेला नाही, निर्णय वाचून दाखवलेला आहे, कुठून तरी लिहून आलेला. मला वाटतं दिल्लीहून आला असेल लिहून आणि तेवढा त्यांनी वाचून दाखवला.
तर 2018ला ज्या पक्षाच्या घटनेतील बदल झाले ते निवडणूक आयोगाला कळवण्यास उबाठा गटानं उशीर केला, त्यासाठी अंतर्गत धुसफूस सुरू आहे असं चर्चा आहे.
दोन
मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. 2018 2019ला बी फॉर्म कोणी दिले? हे जे लोक गद्दार पण गेले होते यांना बी फॉर्म कोणी दिले? उद्धवजींच्या सहीनेच गेले ना हे बी फॉर्म, ते कसे चालतात तुम्हाला? आणि मग 2018चं चालत नाही, 2019चं चालतं तुम्हाला. 2018चं कसं काय चालतं तुम्हाला? जर नव्हतंच तर मग तुम्ही कोणाशी भेटायला जात होते मातोश्रीवर? उद्धवजी पक्षप्रमुख नाही तर मग तुम्ही कोणाशी भेटायला जात होते मातोश्रीवर त्या काळात? आता तुमचं आणि आमचं बिनसलं म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टी करताय, लोकांना कळतं.
सर, उद्या
निकाल के बारे
नहीं, शायद इस पे तो हमने रिएक्शन दी है. कल का जो रिजल्ट लगा है वो सिर्फ लिख के आया तो पढ़ के बताया गया है. ये तो होने ही वाला था, ये तो हमको पूरा अपेक्षित था, क्योंकि 9 महीने अगर लगा रहे तो एक आधे बात को डिसमिस करने के लिए 9 महीने, अगर कोई अलग कोई रिजल्ट दे रहे तो हम समझ सकते थे आपने 9 महीने लिए, लेकिन 9 महीने में आपने क्या डिसीजन लिया तो डिसमिस किया. और शायद ये सब मिली जुली सबकी सरकार जो केंद्र की है, राज्य की है, सब जो हमारे में से गए हुए गद्दार लोग हैं, सब मिलजुल के सब बातें कर रहे हैं, लेकिन महाराष्ट्र की जनता इसका जवाब आने वाले इलेक्शन में देंगी. और ये न्यायालय कुछ भी करो, जनता का न्यायालय सब में बड़ा है.